भाजीला पण कलर कसा आलेला आहे, एक नंबर. असं एक नंबर मटण खायला यावं लागतं.
किलोचा बेत आहे पन्नास.
किती बरं मटन?
आज मतकरांच्यात कार्यक्रम आहे. हा, संध्याकाळनं मतकरांच्यात यावं लागतंय. आज जागरण गोंधळाचा दम बिर्याणी बनवली. इथं सुक्क मटण, पातळ मटण जोरात इकडे फ्रायची तयारी चालू आहे. जबरदस्त असं मतकरांच्यात कार्यक्रम आहे, तरी संध्याकाळी तुम्हाला यावं लागतं. कशाला टाकणार ते सांगा त्यांना मग.
युट्यूब चॅनल. मीठ किती टाकले अंदाजे?
दोन किलो. नाही अगं, आपण काय आमच्या घरी बसायचं काम आहे.
सिक्रेट मसाला.
काय नाही, फोटो काढून घ्या आणि द्या. आज कोराळे गावामध्ये मतकर साहेबांच्यात भव्य असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी मतकर साहेबांनी कुठल्याच गोष्टीची कमी नाही. हे पाहू शकता आपण मटण ऐंशी किलो मटण असेल सांदा साधारण अंदाजे. तिकडे गरम गरम भाकरी चालल्यात. आत पाहू शकता आपण पाताळ भाकरी टाकणार. आपण सोलापूरवरनं महिला आणल्यात भाकरी टाकण्यासाठी पाताळ. इकडे मागं पाठीमागं व्हेज दम बिर्याणी चालू आहे. हे बघा तिकडे बिर्याणी लावलेली आहे मस्तपैकी गावरान तुपातल्या कोंबड्याची.
कुठं आहे?
फक्त तुपात बिर्याणी लावलेलं आहे, थोडीच आहे पण गावरान तुपातलं. मतकरांचा म्हणणं आहे की तुपातलं खाल्लं पाहिजे लोकांना. आपण पाहू शकता हळदी मिठातलं मटण, खारडा मटण म्हणतात त्याला.
भाकरी.
हा, आचार्यच नाव शिवराज कुंभार, कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आचार्य बारामती तालुक्यात आमची खूप ओळख आहे, सगळ्यांना माहिती.
आतापर्यंत हायेस्ट किती बोकडांचा कार्यक्रम केलाय?
हायेस्ट त्या दिवशी कोकऱ्यांच्यात सत्तावीस बोकडांचा केला, पाच हजार लोक.
पंधरा.
हा
हे आयफोन आण रे सोन्या.
आयफोन आज फिरवायचा.
युट्यूबला टाकणार आहे.
कोल्हापुरी भाकरी एक नंबर सगळ्यात. पाताळ टाका जेवण खाऊन सीधा बांधून. अहो चेष्टा नाही करत, खरं चेष्टा नाही करत. मला इकडची कामं द्या, मी तुम्हाला हाजरी.
कोथिंबीर, बाजरीचं पीठ, पुदिना, कांदा, लसूण, सगळे मसाले.
अहो माझ्या गाडी आहे त्या दोन चार गाड्या माझ्या माझ्याकडे दोन चार गाड्या आहेत त्या.
फ्रायसाठी एवढी कांदा लसूण पेस्ट.
नंतर नंतर बनवू.
आणि मध्ये आधी नको होय.
बोला की कधी
खुशका माल सगळा वरती तरंगायला लागला.
माणसं किती वाजता जेवलं पाहिजे? आण सगळं आण.
क्रंच टाकला सगळा पहिल्यांदा. सांगा की राव फ्राय बनवायचं.
हा कांदा लसूण चटणी, स्पेशल बेडगी मिरची पावडर, धनिया पावडर,
पण ते हटके काना कानात दंड कशाला केलं?
आ उड अंगावर काय नाही हाटायचं काय तवा.
आहे थोडा गरम मसाला, नाही गरम मसाला, थोडा मसाला. भाजून भाजण्याच्या नाही
मध्ये जा मध्ये सरळ पण
रेडी तयार झाला. अजून शिजवून घ्यायचा त्याला, चांगला पक्का भाजून घ्यायचा. सगळी कसरत मसाला भाजण्यावर असते. कुठला मसाला कमी जास्त असो काय असो, कांदा ग्रेव्ही एक नंबर भाजली की विषय संपला. लोक म्हणतात हे मसाला पाहिजे ते मसाला पाहिजे, मसाल्याची गरज नाही. तुम्ही ग्रेव्ही किती उशीर भाजताय आणि चांगली भाजली पाहिजे तेल फुटसपर्यंत, तेव्हा त्याला क्वालिटी उतरते.
तेल नाही ना बदलं तुम्ही?
पुढे पुढे.
मटन ग्रेव्ही मसाला सुहानाच आहे.
झालं, सीधा कर. चिकनला बी ग्रेव्ही चालते ना?
हा, सगळे सगळे प्रॉपर नॉनव्हेजच्या सगळ्या भाज्या ह्या ग्रेव्हीमध्ये होतात.
चिकनला बी ग्रेव्ही चालते. हा ते. अरे अरे.
पण बघू शकता, जबरदस्त असा मसाल्याला स्वाद आलेला आहे. भाजण्याची पद्धत बघू शकता तुम्ही, गरम गरम.
आळणीचा रस्सा.
थोडंसं आळणी पाणी टाकल्यानंतर आणखीन त्याला स्वाद एक नंबर येतो.
अबे किधर है तू? हा काय नाही. मी काय रे?
मस्त असा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून ते खोबरं तोंडाखाली टचटच करतं किंवा अजून तुम्हाला गरम मसाल्याचा वास लागतो. हे जर पाणी टाकून शिजवून घेतलं तर कोणत्याही प्रकारचा ठसका लागत नाही. पण भाजताना हे व्यवस्थित भाजलं पाहिजे पाणी टाकून. हे ग्रेव्ही पूर्ण शिजली पाहिजे, थोडक्यात तेलात न परतता पाण्यात पण शिजले पाहिजे त्याला, त्याशिवाय ग्रेव्ही चांगली भाजत नाही. कलर कलर बघा कसा आलाय, एक नंबर. आता ग्रेव्ही पकाय चालू झालेलं आहे. हे हे आपण बघताय, असं तेल सोडायला लागलंय.
तेल सोडायला लागले.
आता ग्रेव्ही भाजायला लागली चांगली. असं पूर्णपैकी भाजल्याशिवाय कोणत्याही भाजीला चव येत नाही.
बोला,
तुम्हाला असे भेटणार आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दहा पंधरा पंधरा हजार पंधरा हजार लोकांपर्यंत आपण ताटावर जेवण देऊ शकतो.
तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की ह्याच्यात.
आमचा पत्ता आहे कमलेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव शिवराज सुनील कुंभार. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो छत्तीस आठ हजार नऊ. तुम्हाला व्हेज नॉनव्हेज ऑर्डर घरपोच ताटावर जेवण मिळ भेटेल.
बनवूनच देतो
बनवून रेडी म्हणले तर भेटेल. मजुरीवर काम केले जाते. जागरण गोंधळ मालकाच्या घरी जाऊन काम केलं जातं. लग्नाचं काम मजुरीवर केलं जातं. आणि आमची फी म्हणजे कसं असतं, जसं माणूस असेल तसं फी असते. गरिबाला त्या पटीत पैसे, चांगल्या माणसाला चांगलं जेवण असेल त्या पटीत पैसे. गोरगरिबाला सांभाळून आम्ही हे काम करतो. गावरान कोंबड्याची बिर्याणी, गावरान साधी हैदराबाद पद्धतीने बिर्याणी बनवली आपण. पण पाहू शकता गावरान कोंबड्याची गावरान कोंबड्याची बिर्याणी पाहू शकता. तांदूळ पण एक नंबर वापरला, नफीस नफीस तांदूळ वापरलाय.
नफीस.
दम बिर्याणीपेक्षा एक नंबर बिर्याणी लागणार खायला, खायच्या बाबतीत.
अशा प्रकारे सगळं आणि शिजलेलं मटण एका साईडला काढून घेतलेलं आहे आता.
आणि शिजून तयार झालेलं आहे. आपण आता कांदा ग्रेव्ही भाजून घेतली मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता किती मस्त कांदा ग्रेव्ही भाजली. अगदी त्याला तरी फुटस तो भाजलेला आहे. हे आपण टाकून देऊया आता पाचशे सहाशे लोकांच्या हिशोबाने. पण बघूया शकता कशी तरी आलेली आहे नॅचरल. अजून घट्ट होणार आहे, त्याला बाजरीचे पीठ पडायचं. जसं शिजन तसं घट्ट होणार आहे. अजून बाजरीचं पीठ घालायचं चव घेऊन.
कोण किती झाकण टाकत आहे बाजरीचं पीठ, थोडंसं व्हायचं घट्टपणा येण्यासाठी. नॅचरल बाजरीचं पीठ आहे. भाजीला पण कलर कसा आलेला आहे, एक नंबर. असं एक नंबर मटण खायला यावं लागतं. बारीक मीठ होतं, मीठ होतं, मीठ होतं.
सुक्या मटणाचं प्रिपरेशन चाललंय आता.
तयार केलेलं आहे एक नंबर. थोडंसं मीठ <laughs> कमी होतं ते टाकलेलं आहे. आता सुकं मटण टाकून देऊया.
असं बदल हात लावून
थोडं पुढे घ्या, सांडण खाली. मटण छानपैकी शिजवून घेत आहे. त्याच्यानंतर आपण सुकं मटण मिक्स करून घेऊया मस्त असं परतून.
काय ठेवलं माझं
पाहू शकतो आपण मसाला एक नंबर लागलेला आहे.
कागद भर का पिशवीत मोठ्या कागद घेतला एखादा
क्वालिटी आणि क्वांटिटी बघण्यासाठी तुम्हाला यावं लागतंय मतकरांच्यात आज कोरडाळ्याला भव्य असा भव्य असा कार्यक्रम आहे,
नाही त्याच्यात भर की एका एक मोठ्या यात भर. सगळं राहिलं ते.
पाहू शकता. त्याच्यानंतर मस्तपैकी वरून अशी कोथिंबीर मारून द्यायची आहे, पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. आता वाफ द्यायची आहे पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
आता भेटू डायरेक्ट जेवणाच्या ताटावर.
लोकांची प्रतिक्रिया घेऊया, लोकांचं म्हणणं काय येते ते.